स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्.
फणींद्रमाता मधुने करावे कारक भगवद्हारी जगदीन शंभो मज कोणदारी.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्.
फणींद्रमाता मधुने करावे कारक भगवद्हारी जगदीन शंभो मज कोणदारी.
महादेव दत्तात्रय संस्थान संबर हे गाव आहे. हे या मठाचे संस्थापक आनंद भारती महाराज हे. 508 वर्षे झाले त्यांना. तेव्हापासून पूर्ण कार्यक्रम चालू आहे. बैल पोळा चालू आहे, त्यांची पुण्यतिथी चालू आहे, सगळे चालू आहे.
508.
हां. बी पोळा साजरा झाला आहेच की आता. हां. तो दत्त जयंती होती, पुन्हा त्या आनंद भारती महाराजाची पुण्यतिथी राहते, त्या निमित्तानं यात्रा राहते 7 दिवस.
ठीक.
सातता राहते, भजन कीर्तन हे मोठा, ते मोठा कार्यक्रम राहते ते सगळे.
बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो मी. आमच्या संस्थांतर्फे बी बैलपोळा मोठा साजरा होतो, दरवर्षी होतो. या बैलपोळ्याला 508 वर्ष झाले आणि असाच बैलपोळा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करत असतो.
ही 500 वर्षाच्या पूर्वीचा कार्यक्रम आहे. म्हणजे दरवर्षी श्रावण महिन्यात अमावस्येला पोळा हे सण उत्साहात साजरा केला जातो.
तर 508 वर्षापासून ही परंपरा पोळा, आनंदी महाराज यात्रा असते जानेवारी महिन्यात. आणि हे झाल्यानंतर हे पहिला पोळा आनंदी महाराजाचा होतो. त्याच्यानंतर गावकऱ्यांचा अतिउत्साहात पोळा होतो.
शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष परभणी. संपूर्ण गावचा मला मान जवळजवळ 400-500 वर्षापूर्वीपासून आहे. आणि आता जसं मला कळतंय तसं आमच्या भावकीमध्ये कमीत कमी 500 घराची भावकी आहे. आम्ही एकोप्याने राहतो, एकोप्याने राहतो आणि सर्व एकमेकाला मिळून मिसळून राहून सनी कार्यक्रमाची शोभा वाढवतो. आणि असाच आता सर्व गावकऱ्याच्या वतीनं पोळ्याचा सण साजरा करण्यात येतो. आणि आता हे महाराजाचे बैल झाल्याच्या नंतर आमच्या चव्हाण कंपनीचे, पवार कंपनीचे सगळ्याचे बैलाची मिरवणूक निघते. आणि मिरवणूक निघाल्याच्या नंतर सगळे बैलाची मिरवणूक झाल्याच्या नंतर ज्याच्या त्याच्या घरी बरेचसे व्यक्तींना आमंत्रित केलेलं असते जेवणाकरता. आणि ते जेवण केल्याच्या नंतर सगळे आनंदाने एकमेकाने एकोप्याने राहतात.
पोळा हा सण जगावर
हा पोळ्याचा बैलाची मिरवणूक जिल्हा परिषद शाळेपासून ते आपल्या मारुती मंदिरापर्यंत एकमेकाच्या पाठीमागे जोड्या लावलेल्या असतात व्यवस्थित, आणि त्याप्रमाणे आमचा बैलाचा सण व्यवस्थित साजरा होतो.